ते माननीय राष्ट्रीय अध्यक्ष बापूसाहेब देशमुख, रामदासजी कोतवाल, श्री श्री हरी कोतवाल, तसेच तुम्हाला सांगायचं झालं तर बरेच आपले पदाधिकारी, सरपंच आहेत, आपण सगळे चालू होते. पण आजपर्यंत रयत शेतकरी संघटनेला कोणी कमजोर समजायचं कारण नाही. यशवंत सहकारी साखर कारखान्यामध्ये आम्ही हात घातला, आज तिथं वाडी आहे. आम्ही मार्केट कमिटीमध्ये हात घातला, मार्केट कमिटीच्या तिथं सरळ झाली सगळे. आमच्या संघटनेला किंवा आमच्या शेतकऱ्याला कुणीच असं कमजोर समजायचं नाही. आम्ही या इथं आलोय, तुम्हाला बी सरळ करणार, आम्ही कुणाला सुट्टी देणार नाही. नाही जर बाजार दिला तर गाडीच काय, पण टू व्हीलर सुद्धा, कामगार सुद्धा आत येणार नाही. आजपर्यंत आम्ही पाहिलंय, प्रत्येक ठिकाणी आम्ही गेलोय, तिथं मार्केट कमिटी तर पंधराशे कोटीची मार्केट कमिटी आहे. सगळ्या मार्केट कमिटीच्या अख्ख्या लोकांना एका झटक्यात त्याचा समोर समोर पाटील साहेब काय झालं, त्यांना त्याचा निर्णय घ्यावा लागला. जर आता मागं आमचं ऐकलं तुम्ही, तीनशे रुपये वाढून दिले. आता मला वाटतं कोणीतरी सांगितलं की जगात आता हे काम करेत, मला सांगा तुम्ही सुद्धा की वाढलेले बाजार कमी येतात का कधी? मग यांना लाज नाही वाटत का? शेतकऱ्याला मारायला निघाले का? हा, चारशे चारशे रुपये कमी देता तुम्ही गेल्या वर्षीपेक्षा. एक एक जणांनी सांगितलं म्हणे तीनशे रुपये बाजार साखरेचा कमी झाला. सबूत द्या म्हणा. मी रोज चारशे, माझ्याकडे रोज दोनशे अडीचशे तीनशे कट्टे साखर येते. साखरेचा एक रुपया बाजार कमी नाही झाला. हे कुणाला सांगता तुम्ही सव्वीसशे रुपये तेवीसशे रुपये बाजार देता म्हणून? यशवंत सहकारी साखर कारखाना अकरा वर्ष बंद होता. बापूसाहेब देशमुख, रामदास पाटील आणि मी, आम्ही सर्वांनी मिळून लक्ष दिलं. आज तिथं इलेक्शन, आज एक बँक त्यांनी नील केली. कारखान्याची थोडीशी जमीन विकून तो कारखाना चालू होणार आहे, आत्ता चालू होणार आहे. हे जर आम्ही करू शकतो तर तुमचा कारखाना सुद्धा बंद पाडू शकतो, हे लक्षात घ्या. हेच नाही, दौंड शुगर असेल, बारामती ॲग्रो असेल, खाजगी सहकारी सहकारी साखर कारखाने बंद पाडायचे आणि का खाजगी कारखाने काढायचे आणि लोकांचं वाटोळं करायचं. हे धंदे बंद करा. हे इशारा नाही तर हे भविष्यातली नांदी आहे. तुम्हाला जनता खवळली तर तुम्हाला यायचं सुद्धा बंद होईल. म्हणून मला सगळ्या शेतकऱ्यांच्या तर्फे एक नम्रतेची विनंती करते इच्छितो, संघटनेला किंवा शेतकऱ्याला बांगड्या भरून आम्ही तुमच्या हातात सुट्टी देणार नाही. आम्ही काही साधे सिंपल नाही. आमच्या काही घरचे सोडून आम्ही इथं कशाला येतोय? गेल्या वर्षी तुम्ही एका लेटरवर दिलं, मग आता काय प्रॉब्लेम होता? मला तर कळलंय बापूसाहेब, हे कारखाना आधी बाजार जाहीर करते आणि सोय करून ठेवतोय.
आहे, बरोबर आहे. पंचायत हा कारखाना पहिला बाजार जाहीर करतो आणि शेतकऱ्याची हेळसांड करतो.
मग हे मुद्दाम करतात का? हे जर मुद्दाम करीत असतील तर ह्यांना मुद्दाम आम्ही काय करतो दाखवू मग.
हो, सुरुवात ह्या कारखान्या करतो, बाजार कोंडी फोडायची आणि शेतकऱ्याचा हाल ह्या कारखान्यापासून होतात.
हा, मग हे आड हे जर अडवणूक करायची आहे तुमची, मला सांगा तुम्ही काय स्वर्गात घेऊन जाणार का प्रॉपर्टी, का नरकात घेऊन जाणार आहे? आहे का तुमच्याकडे कोट्यवधीन कमावलं तर ते काय घेऊन जाणार आहे सगळं? हा, मग बाकीचे माळेगाव सहकारी देतोय, बारामती देतात, इथं भीमाशंकर जवळचा बत्तीसशे रुपये देतोय.
त्यांची मिली बघत बंद झाली पाहिजे. भीमाशंकर देतोय.
मग सहकारी साखर कारखाना देतो आणि खाजगी कारखाने देत का नाही?
ह्या दोन चार कारखान्याची मिली बघत आहे, मिली बघत.
मग हाच मुद्दा आहे, एक सांगायचा मुद्दा.